आज लातूर जिल्ह्याला हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलाय. परिणामी जिल्ह्यामध्ये शाळा आणि कॉलेज सुद्धा प्रशासनानं या दिवशी सुट्टी जाहीर केली आहे. जिल्ह्यामध्ये अनेक मार्ग पाण्याखाली गेल्यानं वाहतूक बंद केली आहे. दरम्यान सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय संदीप भोसले यांनी.
दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा रात्रीपासून लातूर जिल्ह्यात संततधार पाऊस कोसळतोय. विशेष म्हणजे लातूर जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला आहे आणि माझ्या बाजूला जर पाहिलं तर ही मांजरा नदी आहे. मांजरा नदीच्या नागझरी या ठिकाणच्या बॅरेजेसवर उभा आपण आहोत. सगळे दरवाजे उघडून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग जो आहे तो या मांजरा नदी पात्रात करण्यात येतोय. विशेष म्हणजे लातूर जिल्ह्यातल्या ज्या प्रमुख नद्या आहेत त्या देखील आता दुथडी भरून वाहताना पाहायला मिळत आहेत. मांजरा धरणाचे चार दरवाजे उघडून रेणा मांजरा नदी पात्रात विसर्ग करण्यात येतोय, तर रेणा नदी नदीत देखील सहा दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात करण्यात येतोय. तर तिकडे अहमदपूर आणि चाकूर तालुक्याला देखील या पावसाने जे आहे ते मोठा फटका दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या घरामध्ये पाणी आहे आणि अहमदपूर तालुक्यातल्या अहमदपूर वरून परभणी जाणारा जो खंडाळीवरून जाणारा जो मार्ग आहे ते देखील मांजरा नदीला पूर आल्यामुळे तो देखील आता बंद करण्यात आला आहे. तर माकणी आणि चोबळी हा देखील मार्ग जो आहे तो पूर आल्याने बंद करण्यात आला आहे. तर औसा तालुक्यातल्या एक एरंडी ते सेलू जाणारा मार्ग देखील ओढ्याला पूर आल्यामुळे बंद करण्यात आला आहे. Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.